मित्रांनो, एकोणतीस मार्चपासून पाच राशींचं भाग्य बदलणार आहे. या राशीचे लोक केवळ श्रीमंतच होणार नाही, तर त्यांची अनेक स्वप्नसुद्धा पूर्ण होतील, त्यांच्या आयुष्याला नवीन वळण प्राप्त होईल. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या आहेत त्या पाच राशी आणि एकोणतीस मार्चपासून असं विशेष काय घडणार आहे बरं? चला जाणून घेऊया. आपण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रात अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे शनी महाराज, हे शनी महाराज तब्बल अडीच वर्षांनी राशी परिवर्तन करणार आहेत. अर्थात ते आधी कुंभ राशीमध्ये होते आणि आता ते मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून. आणि त्यामुळेच पाच राशींच्या लोकांवर या राशी परिवर्तनाचा सकारात्मक परिणाम होणार आहे. आपण नेहमी शनी महाराजांबद्दल नकारात्मक गोष्टीच ऐकत येतो. शनी महाराज म्हटलं की साडेसाती, वक्रदृष्टी, शनी महाराज म्हटलं की कामात अडथळे, या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. पण शनी महाराजांची कृपा झाली तर रंकाचा राव सुद्धा होऊ शकतो, हे मात्र आपल्याला माहिती नसतं. आणि अशीच शनी महाराजांची कृपा येत्या काळामध्ये पाच राशींवर होणार आहे. त्यापैकी सगळ्यात पहिली रास असणार आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी शनी महाराजांचं हे राशी परिवर्तन चांगल्या आयुष्याची सुरुवात ठरेल. त्यांचा आत्मविश्वास वाढेल, महत्त्वाचे निर्णय ते घेतील, ज्यामुळे त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळेल. करिअर आणि व्यवसायात सुद्धा तुम्हाला चांगलं यश मिळू शकतं. आर्थिक समस्यांपासून वृषभ राशीच्या लोकांना शनी महाराज मुक्ती देतील. दुसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना भाग्याची साथ मिळू लागेल, आर्थिक बळ वाढेल. तुमच्या योजनेनुसार तुमची कामं पूर्ण होताना दिसू लागल्याने तुम्ही आनंदी व्हाल. नोकरीच्या ठिकाणी सुद्धा काही सकारात्मक बदल घडून येऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला नेत्रदीपक असं यश मिळू शकतं. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना प्रमोशनची प्रतीक्षा खूप दिवसांपासून होती आणि ती आता संपुष्टात येईल. त्यामुळे उत्पन्नात प्रचंड वाढ होईल. नवीन नोकरीचा शोध तुम्ही करत होता तर तो शोधही पूर्ण होईल. मनासारखी एखादी चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक प्रश्न दूर होऊ शकतात. आयुष्याचा रथ आता वेग घेईल असं म्हणायला हरकत नाही. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना सुद्धा शनीची साडेसाती चालू आहे खरं तर, पण शनी महाराजांच्या या संक्रमणामुळे दिलासा मिळणार आहे. तुमच्या अनेक समस्या आपोआप दूर होतील, कारण आता तुमचा साडेसातीचा शेवटचा टप्पा एकोणतीस मार्चपासून सुरू होईल. तुमचा मान आणि प्रतिष्ठा वाढेल, आर्थिक लाभ होतील. मान्य आहे, साडेसाती चालू असल्यामुळे अनेक समस्यांना तुम्ही सामोरे गेला आहात, पण तुम्हाला आता मित्रपरिवाराकडून सुद्धा फायदा होताना दिसेल आणि हा काळ तुम्हाला विविध क्षेत्रामध्ये सन्मान मिळवून देणारा ठरेल. त्याचबरोबर आणखीन एक रास आहे जिच्यासाठी शनी महाराजांचं हे गोचर, हे राशी परिवर्तन चांगलं ठरणार आहे, कारण त्या राशीची साडेसाती संपणार आहे आणि ती रास आहे मकर रास. हो, मकर राशीच्या लोकांची एकोणतीस मार्चपासून साडेसाती संपणार आहे आणि त्यामुळे त्यांचा त्रास, त्यांच्या आर्थिक समस्या, मानसिक समस्या सगळ्या आता हळूहळू दूर व्हायला लागतील. साडेसात वर्ष त्यांनी साडेसाती सहन केली. साडेसातीत अनेकांचं चांगलं सुद्धा झालं, पण अनेकांना साडेसातीचे फटके बसले होते आणि त्यामुळे नकारात्मकता आयुष्यामध्ये शिरली होती. ती सगळी नकारात्मकता, ती सगळी जळमटं आता दूर होतील असं म्हणायला हरकत नाही. मकर रास ही प्रचंड कष्ट करणारी रास आहे. कष्ट करायला ही लोकं कधीच मागे पुढे पाहत नाही आणि सगळं स्वकष्टाने मिळवतात. त्यामुळे साडेसातीच्या काळामध्ये त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागलेला असू शकतो. पण आता एकोणतीस मार्चपासून शनी महाराज जेव्हा कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करतील तेव्हा मकर राशीची साडेसाती संपेल आणि मकर राशीसाठी जे अडथळे, ज्या अडचणी येत होत्या त्या आता दूर होतील. मित्रांनो, शनी ग्रहाबद्दल अनेक समज गैरसमज आहेत, पण खरं तर तसं पाहिलं तर शनी महाराज कर्मफलदाता आहेत. आपल्याच कर्माचं फळ आपल्याला देत असतात. आपली कर्म चांगली असतील तर त्याचं चांगलं फळ मिळतं, कर्म वाईट असतील तर फळ चांगलं कुठून मिळेल? म्हणूनच शनी महाराजांची कृपा तुम्हाला व्हावी असं वाटत असेल तर तुमचं कर्म चांगलं ठेवा, हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. कर्म चांगलं ठेवायचं म्हणजे काय करायचं? आपल्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचा सन्मान करायचा, त्यांना उचित आदर द्यायचा, त्यांचा अपमान करायचा नाही. घरातल्या ज्येष्ठांची सेवा करणं शनी महाराजांना नेहमी आवडतं आणि अशा व्यक्तींवर शनी महाराजांची कृपा होते. फक्त घरातल्या ज्येष्ठ व्यक्तीच असं नाही, तर समाजातील गोर, गरीब, अनाथ, अपंग, दुर्मिळ घटक जे आहेत त्यांच्यासाठी केलेली सेवा, दानधर्म शनी महाराजांना प्रसन्न करणारी ठरते. तुम्ही जेव्हा स्वतःपेक्षा इतरांचा विचार करता तेव्हा शनी महाराज प्रसन्न होतात. आणि शनी महाराज नाराज कधी होतात? जेव्हा तुम्ही अहंकाराच्या आहारी जाता, जेव्हा तुम्ही इतरांच्या भावनांचा विचार करत नाही, जेव्हा तुम्ही तुमच्या आईवडिलांचा अपमान करता, जेव्हा तुम्ही तुमच्या हाताखाली काम करणारी कामगार असतील, सफाई कामगार असतील, त्याचबरोबर समाजातील जे दुर्बळ घटक आहेत त्यांना सगळ्यांना तुम्ही चुकीची वागणूक देता, त्यांचा अपमान करता, त्यांच्या भावना दुखावता, तेव्हा मात्र शनी महाराज नाराज होतात आणि त्या गोष्टीचे फटके मग भोगायला लागतात. सगळ्यात महत्त्वाचं, माणुसकीने वागा हाच संदेश शनी महाराज देत असतात. म्हणून शनी महाराजांची कृपा हवी असेल तर माणुसकी जपायला हवी आणि माणुसकीने वागायला हवं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.